आणि भाजप किंवा भाजप प्रणित महायुतीतल्या एकाही घटक पक्षानं MUMBAI तल्या दक्षिण मुंबई मतदारसंघातनं आपला उमेदवार अद्याप तरी जाहीर केलेला नाहीये. पण विधानसभेचे अध्यक्ष Rahul Narvekar यांच्या नावाची या मतदारसंघासाठी भाजपकडनं चर्चा सुरू आहे, चाचपणी सुरू आहे. त्याच नार्वेकरांच्या 14 एप्रिलच्या एका बैठकीतला भाषणाचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. ही प्रचारसभा भायखळ्यातल्या हेरिटेज हॉटेलमध्ये पार पडलेली. या प्रचारसभेत Rahul Narvekar यांनी आपण अरुण गवळीच्या अखिल भारतीय सेनेचा एक सदस्य असल्याचा दावाही केला. अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळीची कन्या आणि माजी नगरसेविका Geeta Gawali या प्रचारसभेत नार्वेकरांच्या शेजारच्या खुर्चीत बसल्यात. या बहिणीला भावाची साथ निव्वळ लोकसभेसाठी नाही तर MUMBAI ची महापौर होईपर्यंत असेल, असं वक्तव्य राहुल नार्वेकरांनी गीता गवळींना उद्देशून केलं. तर विधानसभेचे अध्यक्ष Rahul Narvekar यांनी भायखळ्याच्या हेरिटेज हॉटेलमधल्या बैठकीत नेमकं काय म्हटलेलं आपण पाहूया.
आज गेली 20 वर्ष सुप्रीम कोर्ट हायकोर्टमध्ये प्रॅक्टिस करत आलो. विधानसभेचा अध्यक्ष आहे, मला माझे अधिकार माहीत आहेत आणि तुमच्या आशीर्वादाने पुढेही जबाबदारी प्राप्त होईलच. अखिल भारतीय सेनेचा साथ मी कधी सोडणार नाही आणि त्या कार्यकर्त्यांना जे प्रेम गीताताईंकडनं आणि डॅडींकडनं मिळालंय तेच प्रेम माझ्याकडनं पही मिळेल एवढीच आपल्याला आज ग्वाही देतो. अखिल भारतीय सेनेच्या परिवारात आज एक नवीन सदस्य जोडला गेला आहे असं आपण समजा आणि आमच्या बहिणीला या भावाची साथ केवळ लोकसभेसाठी नाही तर MUMBAI ची महापौर होईस तोपर्यंत आम्ही देत राहू.
तर विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरांच्या भाषणाच्या व्हायरल व्हिडिओबद्दल शरदचंद्र पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी काय म्हटलं आपण पाहूया.
डॅडी गँग गवळी त्यांच्या गँगचा सदस्य आहे, त्याच्यामुळे त्यांच्या मुलीची काळजी मी करेन, माझी लोकसभेची काळजी तुम्ही करा.
कोण?
नार्वेकर, Rahul Narvekar बोला, मैं डैडी के गैंग का आदमी, टोपी का.
हं? A party with difference, a party with clean character. आपण काय बोलू शकतो? पण आता विधानसभेत पण बोलताना एकदम असं सावध बोललं पाहिजे हं, नार्वेकरांबद्दलच्या. कधी ठोकतील काय सांगता येत नाही. आणि MUMBAI त सर्वात जास्त ठोकण्याचा कार्यक्रम त्यांच्याच गँगनी केलाय. नार्वेकरांना विचारलं पाहिजे, बाबा कुठे कुठे काय काय सांगा जरा.
बॉस ये लेने का.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.